काय प्रकार घडला होता आणि कोणाच्या विरोधात तक्रार दिली?
काल प्रकार असा घडला, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राधाकिशन पठाडे, सचिव विजय आसरोबा शिरसाट यांनी डायरेक्ट माझ्या घराजवळ JCB लावला आणि माझा घरात तोडण्याचा प्रयत्न केला. काल त्यांनी बंदोबस्त कॉम्प्लेक्स इलेक्ट्रॉनिकसाठी और रोडसाठी घेतलेला आहे आणि त्याचा उपयोग त्यांनी इकडं चालू केला सत्तेच्या जोरावर आणि माझं घर तोडण्याचा प्रयत्न केला. म्हणून मग आमच्याजवळ काहीच पर्याय नसता आम्ही डिझेल अंगावर ओतून सगळं आत्मदहन करणार होतो पूर्व परिवारसह. आणि कलेक्टर साहेबांनी मला 7/6/2024ला पत्र दिलं. मी तक्रार अर्ज केला होता कलेक्टर साहेबाकडे, भूसंपादन कलेक्टर साहेबाकडे त्यांनी पत्र दिलेलं आहे. त्या पत्रामध्ये असे उल्लेख केले की बाबा तुझी 1 हेक्टर 61 आरच जमीन संपादन झालेली आहे आणि 1 हेक्टर 8चाच मोबदला दिलेला आहे 1,10,124 रुपये. आणि कोर्टात मॅटर प्रलंबित असताना हे इकडं हुकुमशाही करताय सत्तेच्या जोरावर राधाकिशन पठाडे और सचिव विजय आसरोबा शिरसाट यांनी काल खूप तकलीफ दिली मला. मग मी आज त्यांच्या विरोधात तक्रार दिली पोलीस स्टेशनला, सिडको पोलीस स्टेशन, CP साहेबांच्या आयुक्त आपले CP साहेबांकडे कार्यालयामध्ये, जिल्हा कलेक्टर साहेबांकडे आणि विभागीय आयुक्त यांच्याकडे मी तक्रार देऊन आलो, गुन्हा नोंदवावा म्हणून यांच्याबाबत, यांना पावबंद करा म्हणून. जोपर्यंत कोर्टाने आणि कलेक्टर भूसंपादन कलेक्टर साहेबांनी यांना पंचनामामध्ये असं नाही पंचनामा करून दिलं काय आमच्या ताब्यातून घेऊन त्यांच्या ताब्यात जमीन दिली असं कुठलाही कागद नाही आहे आणि कुठलाही कागद दिलेला नाही आहे. आणि यांनी पेमेंट दिलेलं असतं पूर्ण 8 एकराचं, तर यांनी कोर्टात ते कागद सबमिट करावा. हे यांच्याकडे कागद नाही आहे, फक्त यांच्याकडे नुसता आवाड आहे. आवाडच्या जीवावर उड्या मारतात आणि सत्तेचा गैरफायदा घेऊन राहिले. मला मोबदला आजच्या भावाने दिला तर मी जमीन खाली करेल. मला माझं मोबदला द्या तुम्ही, मी मोबदला जमीन खाली करायला तयार आहे ना. बगर मोबदला तर तुम्ही माझ्या मुंडकर पाहून हाकल.
पोलिसांचं काय म्हणणं आहे?
पोलिसांचं असं म्हणणं आहे की तुझं तिथं कोर्टाकडून स्टे आणा म्हणतं, पोलीस असे म्हणतात मला. मी म्हणतो मला तुम्ही म्हणता कोर्टाकडून स्टे आणा, तुम्ही त्यांना म्हणा ना कोर्टाकडून तुम्ही बंदोबस्त घ्या, कोर्ट त्यांना बंदोबस्त देतं का? हे राजकीय बळावर परस्पर वरच्यावर बंदोबस्त घेतात आणि शेतकऱ्याला इथून हाकलाशी करताय. मग शेतकऱ्यांना आत्मदहन करायचं काय? मी याच्या अगोदर बी CP 16 तारखेला पत्र दिलेलं आहे CP साहेबांना, आत्मदहन मला तुम्ही बंदोबस्त आणि ते बंदोबस्त उल्लेख करतात कैलास गुंजाळ यांची 2 एकर 8 गुंठे उघडून बंदोबस्त. ॲक्च्युली त्याच त्याच जागेवर हे काम करतात. कोणतं न्याय मिळतो आहे मला? मग त्याच्यात ते CP साहेब PA साहेबांना तेच बोललो बा मी, तुम्ही गोगळून बंदोबस्त दिले ना, मग ती माझी जागा कुठे मला ती मोजून द्या, बाकी जागेत मला काही घेणं देणं नाही, मी काही अडवणार नाही, काहीच नाही. आणि माझ्यावर तुम्ही गुन्हे दाखल आणि गुन्हे दाखल धमकी देता हे लोक राजकीय जोरावर.